पुन्हा एकदा basic math online study पॉईंटवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर बघा, आपण काल पाहिलं होतं घातांक नेमकं काय असतो, घातांकाचे काही नियम होते, काही म्हणजे तीन नियम होते. त्यातला बाळांनो आपण पहिला नियम बघितला होता, जर घातांकाचा पाया सेम असेल व मध्ये गुणाकाराचं चिन्ह असेल तर तेव्हा काय करायचे रे, असणाऱ्या वरच्या घातांकाची बेरीज करायची, म्हणजे त्याचं काय असतं अँसर असतं. त्याच्यानंतर आपण दुसरा नियम बघितला होता की घातांकाचा जर पाया सेम असेल आणि त्याच्यामध्ये जर भागाकाराचं चिन्ह असेल त्या घातांकाची काय करायची बाळांनो, वजाबाकी करायची. आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी तिसरा नियम बघितला होता बघा काय की तीनचा वर्ग दोन आणि त्याचा घात किती तीन, म्हणजेच काय करायची ह्या दोन्हीचा गुणाकार करायचा, दोन गुणिले तीन म्हणजे तीनचा घातांक सहा. तर अशा पद्धतीचे आपण हे तीन रूल्स पाहिले होते. तर आज आपण काय करू, या रूल्सवरती काही बेसिक क्वेश्चन्स कसे विचारले जातात ते आपण या ठिकाणी बघू. बघा, पहिला नियम होता की घातांकाचा जर पाया सेम असेल आणि मध्ये जर गुणाकाराचं चिन्ह असेल तेव्हा ते कसं सॉल्व्ह करायचं. ठीक आहे, तर बघा गणित असेल की पाचचा घात चार गुणिले पाचचा घात नऊ बरोबर पाचचा घात किती. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय करायचं, स्क्वेअर बॉक्सच्या जागी येणारा नंबर या ठिकाणी शोधायचा. तर सिंपल आहे, पाया कसा आहे रे, पाया बघा सेम आहे, तर पाया जशा तसा लिहून टाकायचा. आणि त्याच्यानंतर फोर प्लस नाईन, का रे प्लसच का घेतलं, कारण की मध्ये या ठिकाणी मल्टिप्लिकेशन चिन्ह आहे, म्हणजे पाचचा घात पाच आणि चार तेरा, म्हणजे इथे किती आन्सर येईल रे, तेरा आन्सर. ठीक आहे, हे झालं एक गुणाकाराच्या बाबतीत. आता आपण काय करूया, भागाकाराच्या बाबतीत गणित घेऊ. बघा जसं की तेराचा घात चार भागिले तेराचा घात दोन is equal to किती. ठीक आहे, त्यानंतर बघा आता बाळांनो, याच्यासाठी मी तुम्हाला काय ऑप्शन दिले. पहिला ऑप्शन दिलं एकशे एकोणसत्तर, दुसरा ऑप्शन दिला दोनशे एकोणसत्तर, तिसरा ऑप्शन दिला तीनशे एकोणसत्तर आणि चौथा ऑप्शन दिला चारशे एकोणसत्तर. आता तुम्ही म्हणता अरे की या ठिकाणी तर आपल्याला घातांकामध्ये उत्तर काढायचं आहे, परंतु या ठिकाणी काय झालंय, घातांकामध्ये तो उत्तर नाहीच आहे, डायरेक्ट कसे रे नंबरमध्ये. इथं बघितलं आपण किती वन सिक्स्टी नाईन. आता बघा ते खूप सोपं आहे बाळांनो, हे बघा कसं सॉल्व्ह करायचं ते घेतलं थर्टीन, बघा पाय सेम म्हणून थर्टीन घेतलं, त्यानंतर बघा फोर मायनस टू म्हणजे थर्टीनचा घात टू. आता मी तुम्हाला पहिलं सांगितलं होतं घातांक म्हणजे काय, त्याच संख्येचा स्वतः होणारा वारंवार गुणाकार, म्हणजे तेरा गुणिले तेरा. आपण दोनदाच का घेतलं कारण घात दोन आहे, मग तेराचा रूट किती येतो रे एकशे एकोणसत्तर, म्हणजे ऑप्शन नंबर वन हे झालं त्याचं अँसर. आता बघा तिसरा नियम खूप इम्पॉर्टंट होता काय की घातांकाची जी वरची संख्या आहे जर सपोज त्याच घाताचा डबल जर घात आला तर ते गणित कसे सॉल्व्ह करायचे बाळांनो.
आता आपण इथे गणित घेतलं, एचा घातांक यम चा घातांक दोन आणि डबल त्याचा घातांक सहा. तेव्हा इथं काय करायचं माहिती का? आता मी तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन असतील काय बघा, सात यम, बारा यम, आठ यम आणि चौथं आहे नाईन यम. आता बघा कसं सॉल्व करायचं ते <clears throat> simple आहे. इकडे घेतलं आपण काय, A M multiply by two multiply by six, म्हणजे एचा सव्वी दोन्ही बारा यम. म्हणजे काय करायचं, घात काय येणार आहे आपला बारा एम, म्हणजे ऑप्शन नंबर टू. आता इथं झाले आपले काम बघितलेले तीन नियम. ठीक आहे, त्याचे मी एक्झाम्पल म्हणून तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलं. आता आज आपल्याला बघायचं बाळांनो चौथे नियम. बघा चौथा नियमवरती जास्तीत जास्त क्वेश्चन असतात. बघा चौथा नियम काय सांगतो, जर दिलेल्या घातांकाचा किंवा दिलेल्या संख्येचा घात शून्य असेल तर बघा, तर उत्तर किती असतं रे, एक असतं. आता बघा मी तुम्हाला काय केलं बघा, जर दिलेल्या संख्येचा घात शून्य असेल तर त्याचं उत्तर नेहमी कसं असतं रे, एक असतं. बघा म्हणजे तीनचा घात जर शून्य असेल तर त्याचं उत्तर किती येणार बाळांनो, एक येणार. किंवा या ठिकाणी आपण घेतलं एक हजार दोनशे सॉरी एक हजार चोवीसचा घात शून्य, त्याचा आन्सर काय येणार आहे बाळांनो, एकच येणार. म्हणजे संख्या किती जरी मोठी असू दे, A B C D Z याच्यामधले जर अंक असेल त्याचा घात शून्य असेल तर त्याचं सुद्धा उत्तर एकच येणार. आणि किती जरी मोठी संख्या संख्या घेतली त्याचा घात जर शून्य असेल तर त्याचं उत्तर नेहमी काय असतं बाळांनो, एकच असतं. आता बघा याच्यावरती खूप छान असे एक्झाम्पल त्यांनी दिलेले आहेत. काय रे बघा, पहिले थोडं सोपं घेऊ. बघा पहिलं गणित होतं एचा घात शून्य अधिक एक्सचा घात शून्य बरोबर किती. गणित काय होतं, एचा घात शून्य अधिक एक्सचा घात शून्य बरोबर किती. आता मला माहिती एचा घात शून्य म्हणजे त्याची व्हॅल्यू किती झाली वन, एक्सचा घात शून्य म्हणजे त्याची व्हॅल्यू किती झाली एक, म्हणजे एक आणि एक किती झाले आन्सर दोन, म्हणजे आन्सर काय येणार आहे ऑप्शन नंबर सेकंड. आणि त्याच्यानंतर बघा अजून एक आपण त्यांनी गणित दिलं की तीनचा घात शून्य अधिक चारचा घात शून्य अधिक सहाचा घात शून्य भागिले दोनचा घात शून्य अधिक एकचा घात शून्य. आता बघा असं जरी आन्सर आला असेल ना तरी पण सिंपल पद्धतीने सोडायचं. दोनचा घात शून्य म्हणजे किती बाळांनो एक, प्लस चारचा घात शून्य म्हणजे एक, सहाचा घात शून्य म्हणजे एक, डिवायडेड बाय दोनचा घात शून्य म्हणजे एक प्लस एकचा घात शून्य म्हणजे एक, म्हणजे बघा एक प्लस एक प्लस किती झाले तीन आणि झाले दोन, म्हणजे आन्सर झालं थ्री अपॉन टू. तर इतक्या पद्धतीने सोपे असतात. ठीक आहे, शून्याचा तुम्हाला नियम कळाला का बरं? त्याच्यानंतर अजून एक एक्झाम्पल दिलं आपल्याला काय की पाचचा घात एक चा घात दोन आणि चा घात शून्य. ठीक आहे. बघा आता अशा पद्धतीचं गणित आल्यावर काय करायचं तर ते पण तुम्हाला मी सोप्या पद्धतीने सांगते. अशा सुद्धा पद्धतीचे गणित येतात. बघा मधली संख्या आपण जशी तशी ठेवली, त्यानंतर one multiply by two multiply by zero आताच बघितलं. नियम नंबर थ्री म्हणजे पाचचा घात दोन गुणिले एक दोन, दोन गुणिले शून्य शून्य, म्हणजे याचा आन्सर सुद्धा काय येणार आहे एक येणार. बघा शून्य जर असेल घातामध्ये तुम्हाला माहिती आहे कोणत्याही संख्येला जर शून्याने आपण मल्टिप्लाय केलं तर त्याचा आन्सर नेहमी काय येतं शून्य येतं. आता हा झाला रे याचा घातांकाचा तिसरा नियम, सॉरी चौथा नियम. आता आपण बघूया घातांकाचा पाचवा नियम काय येतो. <clears throat> बघा घातांकाचा पाचवा नियम असा आहे बाळांनो की जर घातांकाचा दिलेली इकडची साईड बघा जसं की तीन रेस टू फाईव्ह आणि ही जर तिकडच्या साईडला चेंज होऊन गेली तर जो घात आहे त्याला काय लागतं रे मायनस चिन्ह लागतं. परंतु बघा म्हणजे एचा घात जर एम असेल आणि त्याने जर त्याची साईड चेंज केली, आपण नाही का इथं असं गणितामध्ये असं की x plus two is equal to five therefore x हे प्लस इकडे गेलं काय होतं मायनस होतं. तशाच पद्धतीने जर घातांकामध्ये जर साईड चेंज करायची असेल तर घातांकाला काय करायचं सरळ मायनस चिन्ह लावून द्यायचं. ठीक आहे. आता पण काय झालं बऱ्याच वेळेस आधी जर मायनस चिन्ह आलं तर काय करायचं काय नाही त्याचं मायनस चिन्ह फक्त काढून टाकायचं. समजलं. आता बघा ह्याचाच आता एक्झाम्पल घेतला आपण तर काय seven to five minus three हे त्याची जागा चेंज केली तर त्याचा आन्सर काय होणार आहे सेवन टू फाईव्ह मायनस काय होणार या ठिकाणी निघून जाणार. आणि बघा त्याच्यानंतर आपण काय घेतलं अजून एक मोठं गणित घेतलं जसं की बघा थ्री ट्वेंटी फाईव्हचा घात वन ट्वेंटी फाईव्ह जर आपण त्याची साईड चेंज केली त्याचा आन्सर काय येणार three twenty five one twenty five. फक्त काय होणार प्लसचं होणार मायनस आणि मायनस होणार प्लस. हा तर झाला आपला घातांकाचा पाचवा नियम. आता एक लास्ट आणि सगळ्यात महत्वाचा नियम आहे की घाना बघा हा काय झाला बाळांनो गुणाकार व्यस्त सुद्धा म्हणतात. ठीक आहे. याला आपण काय म्हणू शकतो घातांकाच्या पाचव्या नियमला आपण या ठिकाणी गुणाकार व्यस्त संख्या सुद्धा म्हणू शकतो. बघा तुम्हाला जर ती, तीन घात पाच याचा गुणाकार व्यस्त काढायचं सांगितलं तर फक्त काय करायचं घातांकाला मायनस चिन्ह ठेवून टाकायचं, पण जर ऑलरेडीच मायनस चिन्ह असेल तर फक्त मायनस काय टाकायचं काढून टाकायचं. आता बघा घातांकाचा लास्ट आहे, लास्ट वाला नियम आहे. जर बघा या ठिकाणी घेतला आपण एचा घात यम, तर बऱ्याच वेळेस काय होतं एचा घात यम जर घेतला त्याच्यात आपल्याला काय करायची साईड चेंज करायची, त्यामुळे तिथं काय होणार one upon a raise to minus one. ठीक आहे. हा एक नियम आहे. हा नियम काय होतो आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करताना खूप मिळते, जेव्हा ते आपण एक्झाम्पल पुढच्या व्हिडिओमध्ये बघू डिटेलमध्ये सोल्युशन वगैरे सगळं देणार आहे. पण एक बेसिक इन्फॉर्मेशन सांगते की जो नियम क्रमांक सहा आहे तो अशा पद्धतीचा आहे काय की जर एचा घात एन असेल तर त्याची साईड चेंज करताना one upon a मायनस एन. जसं की आपण इथं घेतलं की सातशे पंचवीसचा घात पाच is equal to one upon सातशे पंचवीसचा घात मायनस फाईव्ह. ठीक आहे. बघा कशामुळे आहे, कारण की बघा प्रत्येक वेळेस गणित असं येऊ शकत नाही. गणित असेल तर काय रे, एकचा घात पंचवीस मायनस दोन is equal to question mark. म्हणजे आपण साईड चेंज केली कशी, पंचवीसचा घात दोन म्हणजे पंचवीस गुणिले पंचवीस म्हणजे आन्सर आलं ते सहाशे पंचवीस. असे एक्झाम्पल सोडवण्यासाठी काय केलं जातं तर या रूलचा खूप जास्तीत जास्त वापर केला जातो. बघा ह्याच्या रूलवरती आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ टाकणार आहे, तुम्ही तो नक्की बघा. जर चॅनल आवडला असेल तर चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडकडे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.